बदलापूर शाळेमध्ये चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय आणि विकृतपणाचा आहे मी स्वतः एक आई असून या चिमुकल्यांच्या कुटुंबावर काय संकट कोसळले असल्याची कल्पना करू शकते बदलापुरात नागरिकांच्या भावनांचा उद्रेक झाला असून रास्ता रोको रेल रोको सारखी आंदोलने सुरू झाली आहेत या प्रकरणात संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगितले आहे दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत हा गुन्हा जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी आजचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत समाजामध्ये अशी विकृत मानसिकता वाढत चालली असून हो कुठेही काहीही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ पोलिसांना कळवावे तसेच पालकांनी सुद्धा अत्यंत सजग राहावे अशी माझी सर्व पालकांना नम्र विनंती आहे बदलापुरातील हरामखोर नराधमाला फाशीच होणार बदलापुरात शाळेत चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय आणि विकृतपणाचा कळस आहे मी स्वतः एक आई असून या चिमुकल्यांच्या परिवारावर काय संकट कोसळलं असेल याची कल्पना मी करू शकते ही कल्पना मला आहे या प्रकरणातील आरोपी कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत सुटणार नाही राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृह खाते अत्यंत सक्षम असून या प्रकरणाचा छडा लवकरात लवकर लागेल अशा सूचना सुद्धा त्यांनी पोलीस खात्याला दिल्या आहेत या खोर फाशीच हुनार। या क्रूर होणार घटनेमध्ये दोन तासात आरोपीला पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे बदलापुरात नागरिकांच्या भावनांचा उद्रेक झाला असून रास्ता रोको रेल रोको सारखी आंदोलन त्या ठिकाणी सुरू झाली आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी गृह खाते अलर्ट मोडवर गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून त्यांनी पोलिसांना योग्य सूचना सुद्धा या तपासा संदर्भात दिल्या आहेत या प्रकरणामध्ये संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आले दोषींवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत हा गुन्हा जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी आजच अगदी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत समाजामध्ये अशी विकृत मानसिकता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे काहीही कुठेही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ पोलिसांना कळवा तसंच पालकांनी सुद्धा अत्यंत सजग राहावं अशी माझी सर्व पालकांना सुद्धा नम्र विनंती आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र